नमस्कार, मी आहे तन्वी आणि Tanvi's bakes hubमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे आणि माझी एक मोठी ऑर्डर होती, त्यामध्ये एक मला छोटा केक बनवायचा होता केटिंगसाठी आणि फ्लॅट केक बनवायचे होते दोन. ते आणि टिनीमध्ये डच फ्लेवरचाच होता केक. तर हा केक होता 1 kgचा आणि ह्याचा मला त्यांनी फोटो पाठवलेला होता, मी तुम्हाला साईडला दाखवेन नंतर की तसं बनवायचं होतं, पण व्हाईट ब्लूचं कॉम्बिनेशन होतं. तर मी यांचे क्रम्बल कोट करून घेतलेले आहेत, नेहमीप्रमाणे त्यांचं फिलिंग केलेलं आहे डच क्रीमने आणि आपण क्रम्बल कोट तयार करून घेतला आणि सेट करून घेतल्यानंतर मी याला प्लेन व्हाईट क्रीमने पहिलं करून घेतलेलं याचं फिनिशिंग आणि त्यानंतर मी ब्लू कलरची क्रीम अशी साईडने आणि वरती टॉपला लावून पॅलेट नाईफच्या साह्याने असे स्प्रेड करून घेतली आणि प्लेनच फिनिशिंग करायची होती म्हणून प्लेन स्क्रॅपरने याला पहिलं आपण फिनिशिंग करून घेतली. एक्सेस क्रीम होती ती काढून घेतली आणि वरती स्विरल पॅटर्न करून घेतलं केकचं आणि केक ठेवून दिला मी हा सेट करायला. आणि ह्यावरती फॉन्डनचं डेकोरेशन होतं, तर मी ब्लू कलरचं फॉन्डन पहिला तयार करून घेतलं आणि त्यामध्ये टेलश पावडर मिक्स करून ते सेट करायला ठेवून दिलं. आणि त्यानंतर मी आता पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे तसे त्याचे असे वेगवेगळे पार्टिशन करून एक एलिफंट बनवलेला आहे छोटा आणि त्याच्या बाजूला बो बनवायचा आहे. तर मी असे दोन पार्ट बनवून घेतलेले एलिफंटसाठी, नंतर त्याचे कान, डोळे आणि असे छोटे पाय आणि त्याच्या ट्रंकमध्ये आपल्याला सोंडेमध्ये एक बलून दाखवायचा होता. तर बलूनच्या जागी मी असा आपला फॉक्स बॉल लावून घेतलेला आहे आणि असा बो तयार करून घेतला एक. आणि नंतर मग मी बटन तयार करून घेतलेले आहेत छोटे छोटे, राऊंड कट करून घेतला आणि त्याला आपण छोट्या आपण हे करून घेऊन असे त्यामध्ये 4 डॉट करून असे बटन्स केले आहेत आणि असे मी ट्रायंगल्स कापून घेतले. आणि हे ट्रायंगल्स आहेत मी असे थ्रेडला थोडं पाणी लावून घेतलं आणि थ्रेडला असे ते उलटे चिकटवून घेतले, जसं आपण पताके तयार करून घेतो तसं, आणि त्यावरती नाव लावून घेतलं. आणि आता आपले फॉन्डनचे सर्व डेकोरेशन तयार झालेलं आहे. मी ठेवून दिलं ते साईडला सेट करायला. आणि नंतर सेट झाल्यानंतर 1-1.5 तासानंतर जेव्हा मला केक द्यायचा होता तेव्हा मी हे सेट केलेले फॉन्डंटचे टॉपर सगळे त्यावरती लावून घेतले. पहिला एलिफंट लावून घेतला, नंतर मी असं ते पताक्यांचं तयार करून घेतलेले ट्रायंगल्सचे ते असे लावून घेतले आणि त्याच्यावरती नाव लिहून घेतलेलं होतं, ज्या मुलाचा बड्डे होता नॅथिन्स त्याचं नाव, आणि असं साईडला लावून घेतलेले बो आणि वरती बटन्स आणि एक नंबरचं टॉपर तयार करून घेतलेलं. तर आपला असा केक रेडी झाला आणि आपण ठेवून दिला त्याला बॉक्समध्ये पॅक करून मी ठेवून दिला फ्रीजमध्ये. आणि मी हे त्याच्यासोबतच हे दोन्ही केक पण तयार करून घेतलेले, यांचं पण क्रम्बल कोट तयार करून घेतलेला आहे. हे केक होते 2-2 किलोचे 2 केक होते आणि यांचं मी असं फायनल कोटिंग पण क्रम्बल कोटनेच करून घेतलेलं आहे. नंतर त्याला असे रँडमली फिनिशिंग करून घेतलेले, एकदम ॲक्युरेट करत नाही ठेवलेलं, कारण फ्लॅट केकच होता तो आणि वरती आपल्याला गनाश पोर करायचा आहे. तर मी यावरती असं सेट झाल्यानंतर याचं फायनल कोटिंग असं गनाश पोर करून घेतलं. पहिलं मी मिडलला करून घेतलं आणि नंतर पायपिंग बॅगमध्ये गनाश भरून घेतलेला ते असं साईडने मी त्याला ड्रिपिंग करून घेतली. तर ड्रिपिंग झाल्यानंतर मी याला 1M nozzle करून घेतलेला आहे पायपिंग बॅगमध्ये भरून, त्यामध्ये पण मी डच क्रीम भरून घेतलेली आहे. आणि हे जे मी व्हाईट करते लायनिंग ते मी न्यूट्रल जेलचं एक लिक्विड तयार करून घेतलेलं आहे. न्यूट्रल जेलमध्ये पहिले त्याला फेटून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आणि नंतर मग आपल्याला जेवढं पाहिजे तेवढी त्याची कंसिस्टन्सी ठेवायची, जेवढं पातळ हवं असेल तितकं, आणि त्यामध्ये व्हाईट कलर मिक्स करायचा. आता 1M nozzle भरून घेतलेल्या नोझलने असं त्याला मी स्विरल पॅटर्न करून घेतले आणि नंतर त्यावरती मी जे गणाश आपली भरलेली पायपिंग बॅगमध्ये होती त्याने असे डॉट डॉट करून घेतले. तसंच सेम केकला पण मी दुसऱ्या केकलाही तसंच फिनिशिंग करून घेतली, वरती गनाश पोर करून घेतला आणि आपण व्हाईटने असे लायनिंग करून डिझाईन करून घेतली आणि ड्रिपिंग करून घेतली साईडला गनाशची आणि असे 1M नोझलने वरती स्विरल पॅटर्न करून घेतला आणि आपला आता केक रेडी झाले. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching.